पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जिल्ह्यात आमचा गाव आमचा विकासचा आराखडा तयार करताना गावाच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाच्या विविध योजनांचा निधी उपलब्धतेसाठी सर्व योजनांचा कृती संगम करून जिल्ह्याचे विभाग प्रमुख व सर्व गट विकास अधिकारी यांनी समन्वय साधणे महत्वाचे आहे शिवाय प्रत्येक तालुक्यात दोन ग्रामपंचायत व जिल्ह्यात शाळा अंगणवाडी आरोग्यवर्धिनी केंद्र पशुवैद्यकीय दवाखाने प्रत्येकी एक याप्रमाणे एक चांगले मॉडेल करण्यासाठी दक्षता घ्यावी अशा आमचा गाव आमचा विकास आराखडा तयार करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या पूर्वनियोजन बैठकीमध्ये जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाडे मार्गदर्शन करताना बोलत होत्या यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक डॉक्टर सुधीर ठोंबरे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत ईशाधीन शिळकंदे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता अमोल जाधव हो। बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी नरेंद्र खराडे महिला व बालकल्याण विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले पशुसंवर्धन अधिकारी डॉ नरळे लपाचे कार्यकारी अभियंता पारसे दक्षिण सोलापूरचे गटविकास अधिकारी बाळासाहेब वाघ मोहोळचे आनंद मिरगणे अक्कलकोटचे सचिन खुडे बार्शीचे माणिकराव बिचुकले बाळशिरस विनायक गुळवे ग्रामपंचायतीचे कनिष्ठ प्रशासन अधिकारी झेड ए शेख आदी उपस्थित होते आमच्या गाव आमचा विकासचा आराखडा तयार करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या पूर्वनियोजन बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी या आव्हाळे यांनी आराखडा तयार करताना गावात पूर्वी केलेली कामे खर्च झालेला निधी याबाबत काळजी घेणे गरजेचे आहे शिवाय यावर्षीचा आराखडा तयार करताना इतर योजनांचा निधी तसेच सीएसआर फंड उपलब्धतेसाठी सर्व विभाग प्रमुख व गटविकास अधिकारी यांच्यामध्ये समन्वय असायला हवा याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका